भूक नाही तहान, भूक नाही तहान.
कृष्णाची सुखे भूक नाही तहान, भूक नाही तहान, भूक नाही तहान.
हे कृष्णाची सुखे भूक नाही तहान, भूक नाही तहान, भूक नाही तहान.
कृष्णाची सुखे भूक नाही तहान, भूक नाही तहान, भूक नाही तहान.
सदा समाधान सकळांचे,
सदा समाधान सकळांचे,
सदा समाधान सकळांचे,
सदा समाधान सकळांचे.
कळले ती नाही झाले किती दीस, कळले ती नाही झाले किती दीस.
कळले ती नाही झाले किती दीस, कळले नाही झाले किती दीस.
बाहेरची वाट विसरली,
बाहेरील वाट विसरली,
बाहेरची वाट विसरली,
बाहेरील वाट विसरली.
कळले ते नाही झाले किती दीस, कळले ते नाही झाले किती दीस.
कळले नाही झाले किती दीस, कळले नाही झाले किती दीस.
विसरू का माता तुका म्हणे झाला,
विसरू का माता तुका म्हणे झाला, विसरू का माता तुका म्हणे झाला, विसरू का माता तुका म्हणे झाला,
विसरू का माता तुका म्हणे झाला, विसरू का माता तुका म्हणे झाला,
विसरू का माता तुका म्हणे झाला, विसरू का माता तुका म्हणे झाला.
उद्वेग राहिला झाले यावे, उद्वेग राहिला झाले यावे. कळले ते नाही झाले किती दीस, कळले ते नाही झाले किती दीस.
जावे यावे, उद्वेग राहिला जावे यावे, नाही झाले किती दीस, कळलेची नाही झाले किती दीस.
बाहेर दिवस विसरली, कळले नाही झाले किती दिस, कळले नाही झाले किती दिस.
बाहेरची वाट विसरली, बाहेरची वाट विसरली, कळलेची नाही झाले किती दिस, कळलेची नाही झाले किती दिस. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आ कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान.
कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान.
तहान. कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान, कृष्णाची सुखे भूक नाही तहान.
कृष्णाची सुखे भूक नाही तहान. कृष्णाची या सुखे भूक नाही तहान. कृष्णाची या सुखे भूक नाही तहान. कृष्णाची या सुखे भूक नाही तहान.
सदा समाधान सकळाचे, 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 सदा समाधान सकळाचे. कळले ती नाही झाले किती दीस, कळले ती नाही झाले किती दीस, कळले ती नाही झाले किती दीस, कळले ती नाही झाले किती दीस.
सदा समाधान सकळाचे, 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 सदा समाधान सकळाचे. कळले नाही झाले किती दिसा, कळले नाही झाले किती दिसा, कळले नाही झाले किती दिसा, कळले नाही झाले किती दिसा.
बाहेरली वाट विसरली, बाहेरील वाट विसरली, बाहेरली बाहेरली बाहेर.
बाहेरली वाट
बाहेरली वाट विसरले. आ आ आ आ बाहेरली वाट विसरली विसरली विसरली. बाहेरची वाट विसरली,
बाहेरची वाट विसरली, बाहेरची वाट
विसरली, बाहेरची वाट विसरली, बाहेरची वाट विसरली, बाहेरची वाट विसरली.
कळले ती नाही झाले किती दिस, कळले ती नाही झाले किती दिस, कळले ती नाही झाले किती दिस, कळले ती नाही झाले किती दिस.
विठोबा रखुमाये, हरी जय जय विठोबा रखुमाये, हरी विठोबा रखुमाये, हरी विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा
हरी हरी. कृष्णाची सुखे भूक नाही तहान, सदा समाधान सकळांचे. कळलेच नाही झाले किती दिस, बाहेरील वास विसरली. विसरू कामाचा तुका म्हणे झाला, उद्वेग राहिला जावे यावे. कळलेच नाही झाले किती दिस, बाहेरील वास विसरली. विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ए विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, Vithoba Rakhumai,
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 Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, आदी जगद्गुरु शंकराचार्य भगवान, गुरुदेव विठ्ठल महाराज की जय.
की जय.
गुरुदेव विठ्ठल महाराज की जय.
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा.
हरे कृष्णाचे सुखे भूक नाही तहान, सदा समाधान सकळांचे. कळलेची नाही झाले किती दिस, बाहेरील वास विसरली. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय सर्वांच्या अंतकरणाचा अधिष्ठान असणारे माऊली तुकोबाराय यांचा तीन चरणांचा आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा छंद लागल्यानंतर प्राप्त झालेली अवस्था वर्णन करून सांगणाऱ्या अशा पद्धतीचा अभंग आहे. या अभंगामध्ये माऊली तुकोबाराय आपल्याला काय प्रतिपादन करून सांगतात, तत्पूर्वी आपण एकदा संतांना नमन करू.
श्री संतांची ये माथा चरणावरी,
श्री संतांची माता चरणावरी,
श्री संतांची ये माथा चरणावरी,
श्री संतांची माता चरणावरी,
साष्टांग हे करे दंडवत,
साष्टांगरे करे दंडवत, साष्टांगरे करे दंडवत.
विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे,
विश्रांती पावलो सांभाळा, विश्रांती
वाढले अंतरी प्रेम सुख,
वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख.
वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती,
वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती.
माझी लंकाची वीणा, माझी लंकाची वीणा, ते कर जोडितो प्रतिकार,
आपण जावे
श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी वाढले अंतरी प्रेम सुख. कृष्णाचे या सुखे भूक नाही तहान सदा समाधान सकळांचे. कळलेची नाही झाले किती दिस बाहेरील वास विसरली. प्रस्तुत प्रतिवर्षी परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय स्वानंद सुखनिवासी श्री विठ्ठल बाबांच्या आणि या पुण्यतिथी प्रित्यर्थ, बरोबर आहे ना, आपण सर्वजण हा सोहळा या ठिकाणी संपन्न करतो. या सोहळ्यातील असणारी ही काल्याची म्हणजे प्रसादाची असणारी कीर्तनरूपी सेवा ही अकारण करुणा वरुणालय भक्तकाम कल्पद्रुम भगवान पांडुरंग परमात्म्याच्या अथांग करुणेनं, त्याच्या दयेनं या सर्व संयोजक मंडळींच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून, सर्व भक्त परिवाराच्या माध्यमातून आमच्या वाटेला आलेले आहे. सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून कृष्णाच्या सुखानं सुखी झालेले जे भक्त आहेत त्यांची अवस्था, त्यांची स्थिती वर्णन करून सांगतायत. काय सांगतायत महाराज? कृष्णाच्या सुखे भूक नाही तहान, सदा समाधान सकळांचे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये प्रत्यक्ष प्रगट झाला, व्रजभूमीत प्रत्यक्ष प्रगट झाला. सर्वांना त्यानं वेधून घेतलं. इतका छंद त्याचा सर्वांना लागला की सर्वांच्या मुखात फक्त कृष्णच शिल्लक राहिला, बाकी काही कामच राहिलं नाही. त्यांना भूक लागेना, त्यांना तहान लागेना, अखंड कृष्णाचं चिंतन करू लागले. कृष्णाचे या सुखे त्याचं सुख प्राप्त झालं. त्याचा परिणाम सांगतात भूक नाही तहान, भूकही नाही तहान पण नाही, सदैव समाधान, सदा समाधान सकळांचे. फक्त नंदवाड्यातले लोक किंवा फक्त शेजार पाजारचे लोक असं नाही म्हणले, सकळांचे म्हणजे जेवढे त्यांनी कृष्ण परमात्म्याच्या संगीत होत होते ना, सकळांचे समाधान. आणि आज झालं उद्या नाही झालं असं नाही, सदा सदैव समाधान सकळांचे.